Dr. Vasudev Bhagat आपणासमोर प्रस्तुत करीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्यांच्या शेवटच्या भाषणाची माहिती. बाबासाहेबांनी केव्हा आणि कुठे दिले त्यांचे शेवटचे भाषण किंवा कुठं दिलेले त्यांचे भाषण ठरले त्यांचे शेवटचे भाषण, या संबंधीची माहिती जाणून घेण्यापूर्वी त्या संबंधीचं पार्श्वभूमी लक्षात घेऊया. तर 20 नोव्हेंबर 1956ला नेपाळमधील काठमांडू या शहरामध्ये चौथी जागतिक बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून बाबासाहेबांना निमंत्रित करण्यात आले होते. त्या परिषदेमध्ये त्यांचे 20 नोव्हेंबर 1956ला बुद्ध की कार्ल मार्क्स या विषयावर सविस्तर भाषण झाले. त्यानंतर बाबासाहेब, त्यांच्या पत्नी आणि त्यांचे सहकारी 23 नोव्हेंबरला त्यांचे भारतात वाराणसी येथे सायंकाळी आगमन झाले. तेथून ते सारनाथ येथील नवीनच तयार झालेल्या अतिथीगृहामध्ये मुक्कामासाठी गेले. या अतिथीगृहामध्ये बाबासाहेबांचा मुक्काम 23 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर या 5 दिवसाचा होता आणि या 5 दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनारस हिंदू विद्यापीठ आणि काशी या ठिकाणी त्यांचे भाषण झाले. 25 नोव्हेंबरला सुद्धा त्यांनी काशी विद्यापीठातील विद्यार्थी परिषदेचे सकाळी 10 वाजता उद्घाटन केले आणि त्याच दिवशी म्हणजेच 25 नोव्हेंबर 1956ला सायंकाळी सारनाथ याच ठिकाणी धम्मेक स्तूपाजवळ मूलगंध कुटी या बुद्धविहाराच्या बाजूला महाबोधी सभेद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वागतासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी वाराणसीच्या परिसरातील बहुसंख्य लोकांची उपस्थिती होती.
या कार्यक्रमाला प्रारंभ वाराणसी आणि सारनाथ येथील एकूण 18 संस्थांनी बाबासाहेबांचे स्वागत केले. तसेच संगम ट्रस्ट यांच्या वतीने डॉक्टर शर्मा यांनी बाबासाहेबांना सुवर्ण अंकित स्मृतिचिन्ह समर्पित केले, त्यांना भेट दिली. अशा प्रकारे या कार्यक्रमाला बाबासाहेबांच्या भव्य दिव्य स्वागताने सुरुवात झाली. आणि सारनाथ येथील हा धम्मक स्तूप म्हणजेच की ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांनी त्यांचे पहिले प्रवचन दिले आणि या पहिल्या प्रवचनामध्ये त्यांनी त्यांच्या 5 शिष्यांना मार्गदर्शन केले. म्हणजेच बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीनंतरचे सारनाथ येथील 5 शिष्यासमोरील त्यांचे हे पहिले प्रवचन. याच ठिकाणी सम्राट अशोक यांनी धम्मक स्तूप उभारलेला आहे आणि याच स्तूपाच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण आयोजित करण्यात आले होते आणि तेच भाषण बाबासाहेबांचे त्यांच्या जीवनातील शेवटचे भाषण ठरलेले आहे. तर या त्यांच्या भाषणापूर्वी तेथील भिक्खू धम्मरक्षित यांनी बाबासाहेबांच्या स्वागतापर त्यांच्या महान कार्याबद्दल, धम्म प्रचाराबद्दल आपले मनोगत व्यक्त केलेले होते. त्या मनोगतामध्ये धर्मरक्षित म्हणतात की जगातील अनेक बौद्ध राष्ट्रामध्ये अशा प्रकारची श्रद्धा आहे किंवा समज आहे की तथागतांच्या निर्वाणानंतर 2500 वर्षांनी या भारत देशामध्येच तथागताच्या बुद्ध धम्माचा मोठ्या प्रमाणात पुनरुज्जीवन होणार आहे. आणि ते पुढे म्हणतात की ती श्रद्धा खरी ठरलेली आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आपल्या 7 लाख सहकार्यांना बुद्धाच्या धम्माची दीक्षा दिलेली आहे. ही बुद्धाच्या धम्माची दिलेली दीक्षा किंवा धम्मचक्र प्रवर्तन जगातील सर्वात मोठे धम्मचक्र प्रवर्तन आहे. अशा प्रकारचे बुद्धाच्या धम्माचा प्रचार करणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपणामध्ये उपस्थित आहेत, हे आपल्यासाठी महान भाग्याची बाब आहे. अशा प्रकारचे मनोगत भिक्खू धम्मरक्षित यांनी व्यक्त केले आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या त्या भाषणाला सुरुवात करतात. तेव्हा सर्वप्रथम बाबासाहेब म्हणतात की मी नेपाळमध्ये दिलेले भाषण, त्या संबंधीचा प्रवास आणि गत अनेक दिवसापासून मी करीत असलेले परिश्रम यामुळे मला थकवा आलेला आहे. मी आपले केवळ स्वागत स्वीकारण्यासाठी आणि भेटीसाठी या ठिकाणी आलेलो होतो, परंतु आपला एवढा मोठा उत्साह आणि अतिशय मोठ्या संख्येने जमलेले श्रोते मंडळी म्हणून मी आपणासमोर मार्गदर्शनाचे दोन शब्द बोलणार आहे. हे बाबासाहेबांनी त्यांनी मांडलेले प्रत्यक्ष विचार किंवा त्यांच्या भाषणाची सुरुवात आहे. तेव्हा पुढे बाबासाहेब त्यांच्या या शेवटच्या ठरलेल्या भाषणामध्ये म्हणतात की माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बांधव हे मागास जाती जमातीतील असल्याचे मला कळलेले आहे. तर आपणासमोर मी नमूद करतो की तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये आजच्या सारखी अस्पृश्यता, जातीभेद नव्हता. त्याही नंतर 1000 वर्षांनी या जातीभेदाची, अस्पृश्यताची सुरुवात झालेली आहे. या धर्मव्यवस्थेने अशा प्रकारचा जातीभेद समाजामध्ये निर्माण करून पुढे पुढे त्याचे अधिक जाचक स्वरूप झालेले आहे. हा जातीभेद, अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी ठोस स्वरूपाचे कोणीही प्रयत्न केलेले नाही. ज्यांनी कोणी प्रयत्न केले त्याला विरोध करण्यात आलेला आहे, त्याचे प्रयत्न हाणून पाडण्यात आलेले आहेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तसेच ते पुढे म्हणतात की आपण अस्पृश्य कितीही विद्वान झालो, कोणत्याही प्रकारची आपण समाजसेवा, राष्ट्रसेवा केली, कितीही आपण चारित्र्य संपन्न असलो तरीही सुद्धा हे लोक आपल्याला अस्पृश्य मानतात, आपल्या सोबत जातीभेद पाळतात, असे सुद्धा बाबासाहेबांनी म्हटलेले आहे. हे बाबासाहेबांनी का म्हटले तर बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेतल्यानंतर केलेले विभिन्न क्षेत्रातील समाजसेवा, अस्पृश्यांसाठी चवदार तळ्यावरील सत्याग्रह, त्यावर सवर्णांचा विरोध, तसेच काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, त्यालाही सवर्णांचा विरोध आणि म्हणून बाबासाहेबांनी धर्मांतर करण्याची घोषणा केली. त्याही नंतर बाबासाहेबांनी या देशातील शोषित पीडिताबरोबरच सर्व जनतेची विभिन्न माध्यमातून सेवा केलेली आहे. तरीही सुद्धा बाबासाहेबांना ही अस्पृश्यतेची, जाती व्यवस्थेची नेहमीच जाणीव झालेली आहे. त्यांच्या सहकार्यांना अधिक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. यावर उत्तर म्हणून त्यांनी स्वतः आणि त्यांच्या अनुयायासह बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केलेला आहे, हे सुद्धा ते भाषणामध्ये नमूद करतात. आणि बुद्धाच्या धम्माचे विचार, त्यांचा धम्म हा समतेवर आधारलेला आहे. बुद्धाच्या धम्माचा हेतू या समाजातील, देशातील, जगातील दुःख नष्ट करणे हे त्यांचा उद्देश आहे. त्यांनी म्हटलेले आहे की मी मोक्षदाता नाही तर मी केवळ मार्गदाता आहे, असे सुद्धा बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणूनच आपल्याला जर समतेने जीवन जगायचं असेल, समतेनुसार आपल्या जीवनाचा उद्धार करायचा असेल तर आपण सुद्धा बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला पाहिजे, असे सुद्धा बाबासाहेब पुढे नमूद करतात. आणि त्याही नंतर बाबासाहेब म्हणतात की आज या देशामध्ये स्वातंत्र्य मिळून संविधानाची अंमलबजावणी सुरू आहे, कायद्याचे राज्य आहे, तरीही या देशातील अस्पृश्य लोकांवरील अन्याय अत्याचार संपलेले नाही. आणि मग या झालेल्या अत्याचाराला प्रत्येकच प्रसंगी, प्रत्येकच बाबतीत कायद्याने वाचा फोडणे अशक्य आहे. आणि मग तेव्हा आपल्याला विदेशातील लोक सुद्धा मदतीस येणार नाही, कारण आपल्याच धर्मातील लोकांनी आपल्यावर केलेला हा अन्याय असतो. म्हणून यावर उपाय म्हणून सुद्धा आपण बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला पाहिजे. आणि जर बुद्धाच्या धम्माचा स्वीकार केला तर जगातील अनेक बौद्ध राष्ट्राकडून या भारतातील बौद्धांना मोठ्या प्रमाणात मदत होईल. त्यांची सर्वांगीण उन्नती घडवून आणण्यासाठी ते निश्चितपणे आपले बांधव म्हणून प्रयत्न करतील. आणि आपण पुढे पाहतो की बाबासाहेबाच्या या वाक्याला, त्यांच्या विधानाला आपल्याला पुष्टी मिळताना लक्षात येते. बाबासाहेबांच्या विचारानुसारच या भारत देशामध्ये भारतीय बौद्ध सभे, बौद्ध महासभेबरोबरच अन्य बौद्ध धम्माच्या संस्था स्थापन करून त्यांनी जगातील अनेक देशाकडून, बौद्ध राष्ट्राकडून मदत मिळवलेली आहे. यावर आधारित त्यांचे हे विधान होते. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सारनाथ येथील दिलेले भाषण शेवटचे भाषण ठरलेले आहे. कारण त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 29 नोव्हेंबर 1956ला दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी येतात आणि त्यानंतरच्या त्यांच्या 5 डिसेंबर 1956 पर्यंतच्या दिनचर्येचा अभ्यास केल्यास तर अशा प्रकारचे दुसरे कोणतेही मोठे भाषण झाल्याचे कुठेही नमूद नाही. त्याचप्रमाणे या सारनाथ येथील या कार्यक्रमाचा वृत्तांत धर्मदूत या नियतकालिकामध्ये डिसेंबर 56 मध्ये छापलेला आहे. तसेच ऑगस्ट 1957च्या प्रबुद्ध भारतमध्ये सुद्धा या संबंधीचा सविस्तर वृत्तांत देण्यात आलेला आहे. या सर्वाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेखन आणि साहित्य या संबंधीच्या 18व्या खंडातील भाग तिसऱ्यामध्ये या संबंधीची सविस्तर माहिती नमूद करण्यात आलेली आहे आणि तेथे सुद्धा लिहिलेले आहे की बाबासाहेबांचे 25 नोव्हेंबर 1956ला धम्मक स्तूपाजवळ झालेले सायंकाळचे भाषण हेच त्यांच्या जीवनातील त्यांनी दिलेले शेवटचे भाषण ठरलेले आहे. हेच या व्हिडिओमधून आपणास नमूद करायचे आहे. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण बाबासाहेबांच्या जीवनासंबंधीची माहिती लक्षात घेण्यासाठी हे चॅनल आपण आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर निश्चित सबस्क्राईब करा. एवढेच आपणास नम्र आव्हान करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.